मानवी आरोग्यास घातक प्रतिबंधित गुटखा वाहतूक करणारा वाहनासह ताब्यात रु. 1,68,400 किंमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना जिल्ह्यात अवैध गुटखा वाहतूक व विक्री करणारे संबंधी माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत मा पोलीस अधीक्षक श्री अजयकुमार बन्सल साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव व पथकास सूचना दिल्या होत्या. त्यानुषंगाने पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव, स्थागुशा जालना यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी स्थागुशाचे विशेष पथक तयार करून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी 19:45 वाजता नवीन मोंढा, जालना परिसरामध्ये इसम नामे मोहम्मद ताबेश अब्दुल खालिद मोमीन, रा. बागवान मोहल्ला, जुना जालना हा त्याचे स्कूटीवरून मानवी आरोग्यास घातक असलेला प्रतिबंधित गुटखा घेऊन जात असल्याची माहिती मिळाल्याने त्यास नवीन मोंढा, जालना परिसरात थांबवून त्याच्या स्कूटीवरील गोण्या चेक केल्या असता त्यामध्ये मानवी आरोग्यास घातक असलेला प्रतिबंधित असलेल्या 20 गोण्या विमल पान मसाला व तंबाखू गुटखा मिळून आला. त्यामुळे आरोपी ताबेश अब्दुल खालिद मोमीन, वय वजा 23 वर्ष, रा. बागवान मोहल्ला, जुना जालना याच्या ताब्यातून गुन्हा करण्यासाठी वापरलेले वाहन रु. 1,20,000 किंमतीची सुझुकी बर्गमॅन स्कूटी व रु. 48,400 किंमतीचे विमल पान मसाला व तंबाखूचे 440 पॅकेट असा एकूण रु. 1,68,400 किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीविरुद्ध सरकारतर्फे फिर्यादीवरून चंदनझिरा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही मा पोलीस अधीक्षक श्री अजयकुमार बन्सल, मा अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपाणी, मा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनंत कुलकर्णी यांचे मार्गदर्शनाखाली मा पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सचिन खामगळ, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ व पोलीस अंमलदार प्रभाकर वाघ, रमेश राठोड, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, अशोक जाधवर, महिला अंमलदार रेणुका बांडे, अरुणा गायकवाड, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली आहे.